नमस्कार, मी प्रीती, Shivankala बाय प्रीतीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वन पीस 13 वर्षाच्या मुलीसाठी. ही बघा, ही डिझाईन मी साईडला दिलेली आहे. ह्याच्यासाठी आपल्या एक सबस्क्रायबर ताई आहेत, त्यांनी कम्युनिटी पोस्टवर एक पोस्ट टाकली होती की त्यांना असे सेम डिझाईन बनवून पाहिजे म्हणून मग मी म्हटलं चला हे कापड मी मिशोहून मागवलं. हे 3 मीटर कापड आहे. ह्याच्यामध्ये 2 प्रकार मिळतात, 2 मीटरचं पण एक मिळतं आणि एक 3 मीटरचं मिळतं. मी दोन्ही मागवलेले आहेत. 2 मीटरचे त्याचा मी शॉर्ट कुर्ता बनवणार आहे. हे आता मी तुम्हाला इथे मोजून पण दाखवते. हे बरोबर 3 मीटर कापड आहे, काही कमी जास्त नाही आहे. तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. ह्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. हे पहा, 3 मीटर आहे, बरोबर हे कापड 3 मीटर आहे आणि क्वालिटी ठीक आहे. मी धुतलं नाही आहे, धुतल्यावर आता कळेल, पण हे आपण खादी कॉटन असतं ना त्या टाईपचं हे कापड आहे. आणि मी तर सांगेन धुताना तुम्ही शॅम्पूच्या पाण्यामध्येच धुवा, वॉशिंग मशीनला लावू नका हे कपडे, आणि मिठाच्या पाण्यामध्ये आधी भिजत घाला. हे पहा, आता मी तुम्हाला 2 मीटरवालं पण कापड दाखवते. ह्याच्यावरच्या फुलपाखरांचा रंग वेगळा आहे, ह्याच्यामध्ये जांभळ्या रंगाची पण फुलपाखरं आहेत. आणि ह्या 3 मीटर. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण आता आपल्या व्हिडिओकडे वळूया. हा वन पीस फ्रॉक बनवण्यासाठी हे 3 मीटर कापड घेतलं आहे, 2 मीटर अस्तर घेतलं आहे कॉटनचं. इथे मी तुम्हाला बटर क्रेपचं पण अस्तर दाखवते, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ते वापरा, पण मी कॉटनचं वापरलं आहे. आता आपण घेणार आहोत कटिंग करायला, ड्राफ्टिंग करणार आहोत. त्याच्यासाठी हा मी चार्ट पेपर घेतला आहे सफेद रंगाचा. शोल्डर टाकते मी 7 इंचावर. 7 इंचावर मार्किंग करायचं. हे 13 ते 14 वर्षाच्या मुलीची माप आहेत ही. 7 इंचावरच मुंडाखोली घ्यायची आपल्याला, बरोबर 7 इंचावर दोन्ही बाजूने मापून घ्यायचं, मागे पुढे नाही झालं पाहिजे. आणि आता स्ट्रेट लाईन मारून घेऊया आपण इथे पट्टीने. व्हिडिओ फार स्लो आहे आपला. आता ही छाती आहे 31 इंच, 31चा चौथा भाग होतो आहे 7.75 इंच. 7.75वर मी मार्किंग करते. 7.75वर मार्किंग झाली की 1 इंचाची लुझिंग टाकायची आणि 1 इंच आपण मार्जिन टाकायची आहे. कमरेची उंची आपण इथे घेतोय 14 इंच. 14 इंचावर आपण स्ट्रेट लाईन मारून घेऊया इथे. कंबर आहे 29 इंच कंबर आहे. आता सीट उंची आधी घेऊया. सीट इंच सगळ्यांना स्टँडर्ड मोठ्या मुलींना 21 इंचच असते सीट उंची. आपल्याला काही इथे कुर्ता शिवायचा नाही आहे, पण मी हे बॉडीचं कटिंग करून ठेवते. हे मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. हे असं कटिंग केलं की तुम्ही कोणतेही ड्रेसेस ह्या मापावर शिवू शकता. आता ही आपली कंबर आहे 29 इंचाची, तर त्याचा चौथा भाग होतो आहे 7.25. 7.25वर मी मार्किंग केलं. 7.25मध्ये 1 इंच लुझिंग टाकूया आणि 1 इंच मार्जिन टाकायची आहे.
बस. आणि इथे मी सीट राऊंड घेते, आपल्याला लागणार नाही आहे, पण पुढे तिला कुर्ता शिवायचा असेल तर तुम्ही हेच बॉडी जपून ठेवायचं माप वापरू शकतो. तर सीट राऊंड आहे 36 इंच, 36 इंचाचा चौथा भाग होतोय 9, 9मध्ये अर्धा इंचच लुझिंग टाकायची आहे सीट राऊंडला आणि 1 इंच मार्जिन. आता आपण पट्टीने रेघा मारून घेऊया.
त्यानंतर आपण मुंढा करायला घेऊया. त्याच्यासाठी 0.75 इंच आतमध्ये यायचं आहे आपल्याला आणि एक क्रॉस लाईन मारून घ्यायची आहे शोल्डरपासून खाली आणि एक एक इंचावर वरती क्रॉस जायचं आहे दोन्ही कोनातून. कर्व स्केल घ्यायची, आकार काढून घ्यायचा, व्यवस्थित बसवायची दोन्ही लाईनींवर. तसंच आता आतील मुंढ्याचा पण आकार काढून घ्यायचा. शोल्डर उतार घ्यायचा आहे अर्धा इंच आणि गळा रुंदी आहे आपली 3 इंच. आपण जेव्हा कॅनव्हासवर गळे काढतो तेव्हा 3 इंच गळा रुंदी घ्यायची आणि जेव्हा डायरेक्ट कपड्यावर काढतो तेव्हा 2.5 इंच घ्यायची. हा शोल्डर उतार मी ड्रॉ करून घेतला इथे. तर आपलं बॉडीचं झालेलं आहे सगळं मेजरमेंट टाकून ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता कटिंग करून टाकूया. तुम्हाला काही डाऊट असतील तर विचारत जा आणि पुढील व्हिडिओ पण कोणते पाहायचे तेही मला सांगत जा. आता इथे बघा शोल्डर मी एक साथ कापतीये, पण मुंढा बघा आतील मुंढा मी वेगळा कापणार आहे आणि पाठचा मुंढा वेगळा कापणार आहे. पाठचा मुंढा आपला आधीच कापून झालेला आहे. आता हा आतला मुंढा कापून घ्यायचा आहे. आता हे काय करायचं, हे ड्राफ्टिंग आहे ना आपलं. जर तुमची मुलगी आहे 13-14 वर्षाची तर ठेवून द्यायचं तसंच. हे कार्ड पेपरवर केलं ना की छान राहतं, स्टीफ असतं ते. आता मी अस्तर घेतलेलं आहे. मी अस्तर टोटल 2 मीटर घेतलेलं आहे. त्यातला आता अर्धा मीटर आपल्याला वरच्या टॉप पार्टसाठी लागेल. आता इथे आपण सीटपर्यंत जायचं नाही, आपल्याला कमरेपर्यंतच हवं आहे, कारण त्याच्या खाली आपला फ्रॉक असणार आहे फ्रीलवाला चुण्यांचा, म्हणून मी कमरेच्या इथे फोल्ड करून घेतलं. आणि बघा बंद घडीवर बंद बाजू ठेवून द्यायची, म्हणून आता हे कापड मी थोडं उलटं करून घेते, म्हणजे माझ्या डाव्या हाताला बंद घडी आली आहे बघा, आणि ह्या टॉप पार्टची पण बंद घडी डाव्या बाजूला आली पाहिजे. चॉकने आता आपण खाली आधी लेवलिंग करून घ्यायची, कपडा वर खाली असतो म्हणून लाईन मारून व्यवस्थित. इथे हा पिंक कलरचा चॉक दिसत नाही आहे म्हणून मी रंग बदलून निळा रंग वापरते.
निळ्या रंगाचा चॉक वापरते. खाली लेवल करून घ्यायचं व्यवस्थित, लाईन मारून घ्यायची आणि हे ठेवून बघायचं बॉडीचा पार्ट राहतोय का, नसेल राहत तर थोडासा कपडा अजून वाढवायचा.
आणि आता बंद घडीवर बंद बाजू आली पाहिजे, लक्षात ठेवा. आणि हे चारही हे पुढील भाग पाठील भाग दोन्ही एकसाथ आपले होणार आहेत. इथे तिथे फोल्डच्या इथे खालचं कागद येत होतं म्हणून परत ओपन केलं मी. आणि इथे काय करायचं इथे लक्षात ठेवा. आता आपल्याला कमरेला टक्स येणार आहेत, कारण खाली फ्रील आहे ना, तर मी कमरेला टक्स टाकते. मी तुम्हाला सांगितलं होतं मोठ्या मुलींसाठी टक्स टाकायचे, म्हणून मी कमरेचा घेर तो नाही घेतला, तिथे 1 इंच वाढवून घेतलं. तुम्ही परत पाठी जाऊन बघा आधी. आता हा पुढील मुंड्याचा आकार काढते मी इथे. झालं आपलं कपड्यावरचं पण ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता कटिंग करून घेऊया. कटिंग करून झाल्यानंतर कमरेच्या इथे अर्धा इंच वर जायचं आणि स्लाइटली अशी रेघ मारून घ्यायची, कारण काय होतं तो भाग नंतर खाली येतो बघा, शिवल्यावर तुम्हाला दिसत असेल फ्रॉकमध्ये वगैरे, म्हणून ते वर जायचं आहे. आता इथे छातीचा 10वा भाग घ्यायचा आहे, तो मी 3 इंच टाकला इथे, तुमचा 3, 3.25, 3.5 येईल. आणि 5 इंच वरती जायचं आहे आणि हे अर्धा अर्धा इंचाचा हा टक्स टाकून घ्यायचा इथे. ह्याने फिटिंग खूप सुंदर बसते. टक्स टाकायचेच पुढे पण आणि पाठी पण. गळ्याच्या इथे पण वरती आपण नॉचेस करून घेतलेले आहेत, आपल्याला मिडल पार्ट हवा आहे म्हणून. आता पुढील मुंड्याचं आपण कटिंग करून घेऊया. इथे आपण पुढील भाग आणि पाठील भागाचं मार्किंग करून घेतलं आहे. आता खाली घेर करायला घेऊया. त्याच्यासाठी हे उरलेलं कापड आहे जे मी फोल्ड करून घेते आहे. नाही सॉरी, घेर नाही करायचं आहे, आधी आपल्याला वरचा टॉप पार्टच कट करून घ्यायचा आहे इथे. त्यासाठी हे कापड मी 4 फोल्ड करून घेते आहे. 4 फोल्डमध्ये हा टॉप पार्ट बसेल. जर अजून तब्येत असेल तर आपल्याला उभे फोल्ड मारावे लागतील. हे झालं, हे बसतं इथे. आता इथे बॉडीचा एक पार्ट ठेवून द्यायचा आणि सरळ कटिंग करून घेऊया आपण हे कापड. खाली बघायचं कपडा वर खाली नाही आहे ना, त्याप्रमाणे थोडंसं एक्स्ट्राचं सोडून मग कट करूया. आता याचे 2 भाग करून घेऊया, एक पुढील भाग आणि एक पाठील भाग. त्याच्यावर हे व्यवस्थित ठेवूनच द्यायचे आता आपण कटिंग करताना, म्हणजे शिवताना इझी जातं.
हा पुढील भाग झाला आपल्या आणि आता हा पाठील भाग आहे. आता आपण घेर कट करायला घेऊया. त्याच्यासाठी हे उरलेलं कापड आहे जे मी 4 फोल्ड करून घेतलं. 4 फोल्डमध्ये आपली ॲक्च्युली टोटल फ्रॉकची उंची 40 इंच आहे. तिला छोटा हवा होता हाईटला नीपर्यंत, आणि मग मी काय घेतलं की जेवढा येईल ना तेवढा घेर घेतला. हा माझा म्हणजे 50चा घेर येतो, म्हणजे टोटल मोजला ना तर 100 येतोय घेर हा. तर वरचे मी 13 इंच सोडले आणि आता मला फ्रॉक हवा आहे टोटल 40 इंचाचा ना, तर मधला पार्ट हा 20 इंचाचा मी कट करते आणि त्याच्या खालचा मी 8 ते 10 इंचाचे कट करते. जे काय उरलेलं आहे ना त्याच्यात तुम्ही ॲडजस्ट करा. आता ह्याच्यात हा पुढील भाग आणि पाठील भाग असे 2 होतील ह्याच्यामध्ये चुण्या देऊन. हा टोटल 100 इंचाचा घेर झालेला आहे. आता उरलेल्या ह्याच्यात तिला हाईटला छोटा हवा होता म्हणून मी ह्याचे 3 भाग केले. तुम्ही हे 2 भागामध्ये पण कराल तरी चालेल, ह्याच्यात भरपूर फ्रील येतात. त्याच्या अगोदर मी ह्या 5-5 इंचाच्या 2 पट्ट्या काढून घेतल्या आहेत. मला स्लीवलेसच हवं होतं, पण अशी छोटीशी फ्रील हवी होती जशी फोटोमध्ये दाखवले त्याप्रमाणे, म्हणून ह्या मी 5 इंचाच्या करते या पट्ट्या. तुम्ही ह्याच्यापेक्षा छोट्या पण करू शकता, म्हणजे 4 इंचावर पण कट केलं तरी काही हरकत नाही, छोटीशी अशी फ्रील येईल आणखीन. अशा 2 करून घ्यायच्या, कारण आपल्याला ह्याला चुण्या टाकायच्या आहेत, त्यामुळे चुण्या टाकून त्या परत छोट्याच होणार आहेत. 2 हाताला 2 करून घ्यायच्या, ह्या 2 बाह्या ह्या आपल्या छोट्याशा होतील. आणि नसेल करायचं तर स्लीवलेस पण ठेवू शकता. हे झालेलं आहे आपलं स्लीव्सचं. आता हे जो काय उरलेला भाग आहे ना ह्याचे मी 3 भाग करून घेतले. हे माझे 8-8 इंचाचे 3 झाले. माझ्या मुलीला छोटा हवा होता हाईटला फ्रॉक म्हणून, पण तुम्ही ह्याचे 2च पार्ट केले तरी काही हरकत नाही. हे पण फ्रिलला भरपूर होतं कापड आणि उंचीला जास्त होईल तुम्हाला हा उलट, म्हणजे गुडघ्याच्या खाली जाईल आणि छान दिसेल. म्हणजे मोठ्या स्त्रिया पण हे शिवू शकतात. इथे मी उरलेल्या कपड्याचे 3 पट्ट्या काढल्या. आता त्यातले काय करणार आहे, आपल्याला 2च हव्यात, पुढे आणि एक पाठीमागे. तर एक तिसरी पट्टी आहे ना त्याचे परत बरोबर 2 भाग करणार आणि ती तिसरी पट्टी ह्या 2 पट्ट्यांना एक अर्धी एका पट्टीला आणि अर्धी एका पट्टीला असं मी जॉईन करणार. हे बघा मी 2 भाग करते इथे आणि एक ह्या पट्टीला जॉईन करेन आणि एक ह्या पट्टीला खालच्या जॉईन करेन, त्यामुळे भरपूर खाली फ्रील येईल, छान दिसेल. आणि जर तुम्हाला तसं नसेल करायचं तर तुम्ही स्लीव्ज करू शकता त्याच्यामध्ये, किंवा मग उंचीला वाढवा.
आता मला कमरेला पण घेर टाकायचं होतं. मी आधी विचार केला बटर क्रेपचा करेन, पण बघितलं की सफेद रंग आणि वरचा बॉडीचा रंग वेगळा दिसतोय अस्तराचा, म्हणून मी हे कॉटनचंच म्हटलं चला करूया. तर हे जे काय उरलेलं कापड आहे ना त्याचे 4 फोल्ड केले आणि त्याचे 2 भाग करून घेतले. आपल्याला हाईटप्रमाणे आपण नंतर पण ॲडजस्ट करू शकतो किती हवं नको तेवढं. आणि ह्याच्यातनंच छोट्याशा 2 पट्ट्या काढून आपल्याला कमरेला बांधायचे बेल्ट पण तयार केले. ते आता मी तुम्हाला शिवताना दाखवेनच कसं केलं आहे ते. तर आपलं हे ड्राफ्टिंग तर करून झालं आहे आणि कटिंग पण झालेलं आहे. व्हिडिओ कसा बनवलेला आहे हे मला कमेंट करा आणि संपूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याच्याबद्दल खूप धन्यवाद. आणि असेच पुढे पण नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. हे मी तयार झालेला फ्रॉक तुम्हाला दाखवते आहे, पण हे तुम्हाला पार्ट 2मध्ये स्टिचिंग बघायला भेटेल, कारण माझा व्हिडिओ फार मोठा होतो म्हणून. धन्यवाद.
तुम्ही
व्हिडिओ खाली कमेंट नाही करत, नक्की कमेंट करत जा, मी तुमच्या कमेंटला रिप्लाय पण देते. आणि thank you.